महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
karveer संस्थानचे छत्रपती राजर्षी shahu maharaj हे कलेचे आश्रयदाते होते. अशी देशभर ख्याती असण्याचा तो काळ होता. कलाकार आणि कुस्तीगीरांना मानाने वागवणारा राजा असल्यामुळेच महाराजांकडे पैलवान आणि कलाकारांचा राबता असायचा. बालगंधर्वांना लहानपणी कानाची समस्या होती, त्यावर जातीने लक्ष घालून महाराजांनी उपचार तर करून घेतलेच, पण त्यासोबतच अल्लादिया खाँ साहेबांकडे बालगंधर्वांना पाठवून त्यांच्या संगीत शिक्षणाची सोय केली. karveer संस्थानाला सगळ्याच बाबतीत आघाडीवर नेण्याचे जे काही प्रयत्न करता येतील ते महाराजांनी केले. आज मी तुम्हाला उस्ताद अल्लादिया खा साहेबांना महाराजांनी कोल्हापुरात आणण्यासाठी कसे प्रयत्न केले, सुरुवातीला नकार देणारे खाँसाहेब नंतर कसे तयार झाले याची एक रंजक गोष्ट सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. गोष्टी शाहूंच्या या मालिकेत तुमचं स्वागत. महाराजांनी नाट्यकलेला राजाश्रय तर दिला होताच, पण त्यासोबतच संस्थानात संगीताचे सूर उमटावे यासाठीही महाराज आग्रही होते. सध्या कोल्हापूरच्या जुन्या राजवाड्यात असणाऱ्या भवानी मंडपात नवरात्रीच्या काळात सतत 9 दिवस त्या काळातले प्रसिद्ध गायक, वादक आणि नर्तक यांचे भरगच्च कार्यक्रम व्हायचे आणि महाराज स्वतः यात लक्ष घालायचे. आणि अशा कार्यक्रमाला त्या काळचे देशभरातले प्रसिद्ध असणारे अल्लादिया खाँसाहेब सुद्धा आवर्जून उपस्थित राहायचे. नवरात्रीच्या अशाच एका कार्यक्रमात स्वतः अल्लादिया खाँसाहेब उपस्थित राहून गाऊ लागले आणि प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमाला अर्थात करवीर नरेश shahu maharaj उपस्थित होतेच आणि खाँसाहेबांचं गाणं ऐकून महाराज तल्लीन झाले. असा महान गायक आपल्या दरबारी नक्की असायला हवा असंच महाराजांना तेव्हा वाटलं. त्यामुळं आपल्या राज्यात अनेक नवीन कलाकार, गायक तयार होतील हा महाराजांचा त्यामागे हेतू होता. महाराजांनी वेळ न दवडता आपले दिवाण सबनीस यांना खाँसाहेबांच्या भेटीला पाठवलं आणि खाँसाहेब आपल्या दरबारी राहू इच्छितात का असं विचारलं. खाँसाहेब सबनीसांच्या बोलण्यावर आणि त्यांच्या विचारण्यावर हसले आणि म्हणाले, मी कराचीच्या एका श्रीमंत व्यक्तीकडे संगीत कला सादर करतो. माझ्या घरात 15 माणसं आहेत. शेठजींच्या कृपेनं माझं सगळं काही ठीक चाललंय. त्यावर दिवाण सबनीस म्हणाले, मग आमच्या महाराजांकडे काम करणं आपल्याला योग्य वाटत नाही का? त्यावर खाँसाहेब म्हणाले, नाही, का नाही ठीक वाटणार? सबनीस त्यांचं हे उत्तर ऐकून थोडे गोंधळले आणि महाराजांना येऊन सगळा वृत्तांत त्यांनी सांगितला. महाराज हसले. खाँसाहेबांच्या बोलण्यामागचा उद्देश महाराजांच्या लक्षात आला. महाराजांनी सबनीसांना खाँसाहेबांना दुसऱ्या दिवशी स्टेशन बंगल्यावर घेऊन या असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे महाराज सोनतळी कॅम्पातून लवकर निघाले आणि स्टेशन बंगल्यावर पोहोचले आणि तिथं गेल्यानंतर ते हत्तींना गोळे भरवू लागले, म्हणजे हत्तींना खायला देऊ लागले. थोड्याच वेळात खाँसाहेब तिथं आले. महाराज स्वतः हत्तींना गोळे भरवतायत हे पाहून त्यांना थोडं आश्चर्यच वाटलं, कारण असा छत्रपती, असा राजा त्याने पूर्वी पाहिलाच नव्हता. महाराजांच्या अंगावर मायेने सोंड फिरवणारा हत्ती पाहून खाँसाहेब भारावले. महाराज पुढे आले आणि म्हणाले, खाँसाहेब, दिवाणांनी आम्हाला तुमच्या दोघांमध्ये झालेली सगळी चर्चा सांगितली. यावर खासाहेब थोडे वरमले आणि म्हणाले, सगळं सांगितलं? हो, सगळंच, महाराज ठामपणे म्हणाले. तुमच्या कराचीच्या शेठकडं असे किती हत्ती असतील? महाराजांनी थेटच विचारलं. खासाहेबांना महाराजांच्या बोलण्याचा रोख कळला. ते शांतपणे उभे राहिले. माझ्याकडं असे 200 हत्ती आहेत, महाराज म्हणाले. 200 हत्ती सांभाळणारा राजा एक कलाकार आणि त्याचं कुटुंब नाही सांभाळू शकणार, असा त्याचा अर्थ होता. खासाहेब जे समजायचं ते समजले आणि कोल्हापूरच्या दरबारात रुजू झाले. कलेप्रती महाराजांचे धोरण किती कनवाळू होते हेच या गोष्टीतून दिसतं. आज कलाकारांना आश्रय देताना कित्येकदा सरकार कच खाताना दिसतं, मात्र एक संस्थानिक असतानाही कलेची उपासना करणाऱ्यांना हक्काचा आश्रय देणारा राजा मात्र इतिहासात एकच झाला आणि ते म्हणजे करवीर नरेश राजर्षी छत्रपती shahu maharaj. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman. धन्यवाद.